नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात. अठरा मार्चला अर्थसंकल्प. अधिवेशनात शेतकरी, ग्रामीण आणि शहरी भागातल्या समस्यांना न्याय देण्यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. जनतेच्या प्रश्नाबाबत सरकार गंभीर नसल्याचा विरोधकांचा आरोप. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांच्या चहापानावर बहिष्कार. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातल्या मतदानाचा प्रचार आज थंडावणार. आणि बंगळुरु क्रिकेट कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाची भारतावर आघाडी. आणि आता सविस्तर वृत्त. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू होत आहे. राज्यात होणाऱ्या विचारवंतांच्या हत्या, त्यांच्या तपासात होणारी दिरंगाई, विमुद्रीकरणानंतर शेतमालाचे पडलेले भाव अशा मुद्द्यांवरून विरोधी पक्ष सरकारला घेरण्याची शक्यता आहे. मुंबईसह दहा महानगरपालिका आणि सव्वीस जिल्हा परिषद निवडणुकांनंतर हे अधिवेशन होत आहे. या निवडणुकांदरम्यान शिवसेना भाजप यांच्यात आलेल्या कटुतेचे पडसादही अधिवेशनात उमटण्याची शक्यता आहे. अधिवेशन सात एप्रिलपर्यंत चालणार असून अठरा मार्चला वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार अर्थसंकल्प सादर करतील. या अर्थसंकल्पात रोजगार निर्मिती तसंच कृषी क्षेत्रावर लक्ष केंद्रित करण्यात येणार असल्याचं मुनगंटीवार यांनी नागपूर इथं सांगितलं. राज्यातल्या अडीच कोटीहून अधिक लोकांच्या उत्पन्नाचा स्रोत कृषी क्षेत्र असल्यानं कृषी क्षेत्रावर रोजगारावर आता आमचा भर राहील असं ते म्हणाले. या अधिवेशनात दोन प्रलंबित विधेयकं तसंच सहा अध्यादेश मांडले जातील. पुरवणी मागण्यांवर चौदा मार्चला चर्चा होणार आहे. यंदा प्रथमच काही शनिवारीही सभागृहाचं कामकाज चालणार आहे. दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांची जन्मशताब्दी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या संसदीय कारकिर्दीला पूर्ण झालेली पन्नास वर्ष तसंच ज्येष्ठ विधिमंडळ सदस्य गणपतराव देशमुख यांची पंचावन्न वर्षांची संसदीय कारकीर्द या निमित्तानं सभागृहात गौरव प्रस्ताव मांडला जाणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकरी तसंच ग्रामीण आणि शहरी भागातल्या विविध प्रश्नांना सकारात्मक न्याय देण्याचा सरकारचा मानस असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित चहापानानंतर पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्य सरकार कर्जमाफीच्या बाजूनं असून ही कर्जमाफी कधी आणि कशी द्यावी याचा निर्णय उचित वेळी घेऊ असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या हितासाठी दीर्घकालीन योजना आखणं आवश्यक असून गुंतवणुकीच्या माध्यमातून कृषी क्षेत्राचा शाश्वत विकास करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचंही त्यांनी सांगितलं.
नुकसान भरपाईच्या संदर्भात नुकतीच आपण आठशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाची नुकसान भरपाई दिली आहे, ज्याच्यामध्ये रबीची नुकसान भरपाई आहे, खरीपाची आहे. त्यापूर्वी आपण खरीपाची चार हजार दोनशे पाच कोटीची देखील दिली होती, नुकसान भरपाई दिली होती. मोठ्या प्रमाणात पीक विम्याची जी योजना आपण केली होती त्या योजनेचा लाभ देखील आता शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण देतो आहोत. त्याचबरोबर मागच्या काळामध्ये विदर्भातल्या ज्या जिल्ह्यांची पैसेवारी कमी होती त्यांना देखील आम्ही लाभ देण्याचा निर्णय घेतला होता. त्या संदर्भात देखील आता केंद्र सरकारने जी काही मदत आहे ती आपल्याला रिलीज केलेली आहे आणि त्या मदतीतनं आणि आपली मदत देऊन आपण ते पैसे देखील संपूर्ण देतो आहोत. आणि या सगळ्या वितरणामुळे जे काही शेतकऱ्यांचे रबीचे आणि खरीपाचे जे काही नुकसान भरपाईचे पैसे होते ते राज्य सरकारच्या वतीनं पूर्णपणे वितरित हे या ठिकाणी केले जात आहेत.
शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढवून उत्पादकता वाढली पाहिजे हा येणाऱ्या काळात सरकारचा प्रयत्न राहील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यंदा राज्यात तुरीचं विक्रमी उत्पादन झालं असून आतापर्यंत खरेदी केंद्रात सतरा लाख क्विंटल तूर पाच हजार पन्नास रुपये या हमीभावानं खरेदी करण्यात आली आहे. तुरीसाठी बारदानं कमी पडत असल्यानं सोळा लाख बारदानं खरेदी करण्यात येत असून मोठ्या प्रमाणावर झालेल्या खरेदीमुळे खासगी गोदामं भाड्यानं घेऊन साठवणूक केली जात आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. हरभऱ्याचंही चांगलं उत्पादन होत असून तुरीच्या धर्तीवरच हरभऱ्याचीही खरेदी केली जाईल असं ते म्हणाले. विरोधी पक्षनेत्यांकडे मांडण्यासाठी दुर्दैवानं कुठलेच नवे मुद्दे नसल्याची टीका त्यांनी केली. निवडणुकीत जनतेनं सत्तारूढ पक्षांवर विश्वास दाखवला असल्यानं विरोधी पक्ष निराश झालाय. मात्र त्यांना सोबत घेऊन समन्वयानं महाराष्ट्राचा विकास करण्याचा सरकारचा निश्चितच प्रयत्न राहील असं मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या पत्रपरिषदेनंतर शिवसेना नेते तसंच राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनीही पत्रकार परिषद घेतली. शेतकऱ्यांना कर्जमाफी, राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अशा मुद्द्यांवरून विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारला कोंडीत पकडणार असल्याचं विरोधी पक्षांच्या पत्रपरिषदेत स्पष्ट करण्यात आलं. जनतेच्या प्रश्नांबाबत सरकार गंभीर नसल्याचा आरोप करत अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर बहिष्कार घालत असल्याचा निर्णयही विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मुंबईत जाहीर केला. या अधिवेशनात सरकारचा अपारदर्शक कारभार मांडणार असल्याचं विखे पाटील यांनी सांगितलं. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था देशोधडीला लागली आहे असा आरोप त्यांनी केला. गेल्या काही दिवसात राजकीय हत्यांच्या घटनांत वाढ झाली आहे. या अधिवेशनात नरेंद्र दाभोलकर तसंच कॉम्रेड पानसरे हत्या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
उत्तर प्रदेशात जर शेतकऱ्यांना कर्जमाफी करत असाल तर महाराष्ट्रातही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, असं ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपा आणि शिवसेनेचा खरा चेहरा समोर आल्याची टीका विखे पाटील यांनी केली.
तर मुंबईच्या जनतेनं त्यांना जो कौल दिलेला आहे, दोन नंबरचा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष निवडून गेलाय.
विरोधी पक्ष
याचाच अर्थ लोकांनी या पारदर्शक कारभारासाठी त्यांना त्या ठिकाणी विरोध करण्याची एक जबाबदारी प्रत्यक्षपणे जनतेने त्यांच्यावर दिली होती. त्यामुळे जबाबदारी त्यांनी स्वीकारायला हवी होती. पण ज्या निवडणुकीमध्ये तुम्ही ज्यांना माफिया म्हटलं, त्यांची अवकाश काढली, त्यांच्याशी लढाई लढण्याऐवजी तुम्ही त्यांच्याशी मांडवली करताय. म्हणजे मांडवली करणं म्हणजे तुम्ही या निवडणुकीत पळ काढलाय असं म्हणायला हरकत नाही.
विरोधी पक्ष सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव आणणार नाही, कारण सरकारनं आता सभागृहात विश्वास सिद्ध करण्याची वेळ आली आहे, असा टोला धनंजय मुंडे यांनी लगावला.
या राज्यातील कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, धान उत्पादक शेतकरी, फळभाज्या उत्पादक शेतकरी, फळबाग उत्पादक शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी या सर्वांना या नोटबंदीच्या दुष्काळाला सामोरं जावं लागलं. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव चार हजार रुपये असताना नोटबंदीच्या त्या काळात बावीसशे रुपये क्विंटल सोयाबीन विकावं लागलं. तीन आणि साडेतीन हजार रुपये क्विंटल तूर डाळ शेतकऱ्यांना विकावी लागते. एकीकडे तीन वर्ष निसर्गाने मारलं आणि आता हे सरकार मारत आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधी पक्ष म्हणून आमची पहिली मागणी सरकारकडे असेल. गेली तीन वर्ष झालं आम्ही सुद्धा मागच्या सहा अधिवेशनामध्ये राज्याच्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी ही मागणी करतोय. आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे ही भूमिका विरोधी पक्षाची या ठिकाणी राहणार आहे.
सर्वांचं लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीत भाजपानं माघार घेतली असली तरी उपराजधानी नागपूर महापालिकेची महापौर आणि उपमहापौर पदं भाजपानं बहुमताच्या जोरावर जिंकली आहेत. भाजपाच्या नंदा जिचकार महापौरपदी तर दीपराज पार्डीकर हे उपमहापौरपदी निवडून आलेत. नंदा जिचकार यांना एकशे आठ मतं मिळाली. काँग्रेसच्या स्नेहा निकोसे यांना सव्वीस तर बसपाच्या वंदना चांदेकर यांना दहा मतं मिळाली. उपमहापौर पदासाठीही कालच मतदान झालं. दीपराज पार्डीकर यांनी एकशे आठ मतं मिळवत काँग्रेस आणि बसपा उमेदवारांचा पराभव केला. कोणतंही राजकारण न करता दलित शोषितांना न्याय देण्यासाठी आपण कार्य करणार असल्याचं नवनिर्वाचित महापौर नंदा जिचकार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
या जनतेला आम्ही जास्तीत जास्त नागरी सुविधा तर पोहोचवणारच, ते तर आमचं कर्तव्यच आहे, परंतु या समाजामध्ये दीन दुबळ्यांना कशी मदत करता येईल, जो आमचा खालचा स्ट्रॅटा आहे त्याला आम्हाला कसं वर आणता येईल, राजकारण न करता समाजकारण आम्हाला जास्तीत जास्त कसं करता येईल या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील. या नागपूरच्या जनतेला एक आदर्श शहर कसं असतं ते दाखवून देणार.
सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी येत्या आठ मार्चला निवडणूक होणार आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी महापौर आणि उपमहापौर पदासाठी प्रत्येकी चार अर्ज दाखल करण्यात आले. महापौर पदासाठी भाजपच्या शोभा बनशेट्टी, एमआयएमच्या नूतन गायकवाड, शिवसेनेच्या कुमुद अंकाराम तर काँग्रेसच्या प्रिया माने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. उपमहापौर पदासाठी भाजपातर्फे शशिकला बत्तुल, शिवसेनेचे अमोल शिंदे, एमआयएमचे अझर हुंडेकरी तसंच राष्ट्रवादीतर्फे किसन जाधव यांनी अर्ज दाखल केले. सोलापूर महानगरपालिकेत भाजपचे एकोणपन्नास नगरसेवक असून शिवसेना एकवीस, काँग्रेस चौदा, एमआयएम नऊ तर बसपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येकी चार नगरसेवक असं पक्षीय बलाबल आहे. बहुमत एकाही पक्षाकडे नसलं तरी भाजप बाजी मारेल अशी शक्यता आहे. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. उत्तर प्रदेशमध्ये सातव्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचार आज संध्याकाळी समाप्त होत असून बुधवारी या टप्प्याचं मतदान होणार आहे. या टप्प्यात उत्तर प्रदेशच्या सात जिल्ह्यातल्या चाळीस जागांसाठी निवडणूक होणार आहे. यामध्ये एकावन्न महिलांसह पाचशे पस्तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रोहानिया इथं प्रचारसभा घेणार आहेत, तर काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आणि मुख्यमंत्री अखिलेश यादव वाराणसीमध्ये एक संयुक्त पत्रपरिषद घेणार आहेत. मणिपूरमध्ये दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यात दहा जिल्ह्यांच्या बावीस जागांसाठी येत्या बुधवारी मतदान होत असून त्यासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. दरम्यान मतदानोत्तर सर्वेक्षण प्रसारणावरची बंदी निवडणूक आयोगानं आणखी एका दिवसानं वाढवून नऊ मार्चपर्यंत केली आहे. उत्तर प्रदेशातल्या समाजवादी पार्टीच्या सरकारचं उद्दिष्ट मोजक्या लोकांचा सहभाग, मोजक्या लोकांचाच विकास असं मर्यादित स्वरूपाचं असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. वाराणसीमध्ये काल रोड शो नंतर घेतलेल्या सभेत जनतेशी संवाद साधताना पंतप्रधानांनी सर्वांचा सहभाग, सर्वांचाच विकास हा भाजपचा मूलमंत्र असल्याचा पुनरुच्चार केला. सपा, बसपा, काँग्रेस यांनी निर्माण केलेली राजकीय संस्कृती संकुचित स्वरूपाची आहे असं ते म्हणाले. लोकशाहीमध्ये विकास प्रक्रियेत सर्वांचा सहभाग असणं हे सर्वांचा समान विकास होण्याइतकंच महत्त्वाचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वाराणसीतल्या बुद्धिजीवी लोकांशीही संवाद साधला.
जम्मू काश्मीरमध्ये त्राल इथं दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेले जम्मू काश्मीर पोलीस दलाचे कॉन्स्टेबल मनसूर अहमद यांना काल श्रद्धांजली समर्पित करण्यात आली. या कारवाईत लष्कराचा एक जवानही जखमी झाला. पुलवामा जिल्ह्यात त्राल क्षेत्रात झालेल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार झाले. हे दोघेही हिजबुल मुजाहिदीन आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांचे सदस्य असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गेल्या तीन वर्षांपासून विविध दहशतवादी कारवायांमध्ये या दोघांचा हात होता, असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय. बंगळुरू इथं भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या डावात सहा बाद दोनशे सदतीस धावा झाल्या होत्या. ऑस्ट्रेलियाचे चार गडी अद्याप खेळायचे बाकी असून ऑस्ट्रेलियानं आतापर्यंत भारतावर अठ्ठेचाळीस धावांची आघाडी घेतली आहे. दिवसाच्या सुरुवातीला वॉर्नरला बाद करून अश्विननं ऑस्ट्रेलियाला पहिला धक्का दिला. त्यानंतर कर्णधार स्मिथ केवळ आठ धावा करून तंबूत परतला. त्याला जडेजानं बाद केलं. साठ धावा करणाऱ्या रेनशॉलाही जडेजानंच बाद केलं. हँड्सकोम सोळा धावांवर बाद झाला. हा जडेजाचा तिसरा बळी ठरला. मिशेल मार्श भोपळाही न फोडता तंबूत परतला. ईशांत शर्मानं त्याला बाद केलं. सहासष्ट धावा करणाऱ्या शॉन मार्शला उमेश यादवनं तंबूत परत धाडलं. रवींद्र जडेजानं तीन गडी बाद केले, तर अश्विन, उमेश यादव आणि ईशांत शर्मा यांनी प्रत्येकी एक गडी बाद केला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात. अठरा मार्चला अर्थसंकल्प. अधिवेशनात शेतकरी, ग्रामीण आणि शहरी भागातल्या समस्यांना न्याय देण्यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. जनतेच्या प्रश्नाबाबत सरकार गंभीर नसल्याचा विरोधकांचा आरोप. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांच्या चहापानावर बहिष्कार. उत्तर प्रदेश आणि मणिपूर विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातल्या मतदानाचा प्रचार आज थंडावणार. आणि बंगळुरू क्रिकेट कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाची भारतावर आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.